एक गुंठा पण नाही, एक इंचभर देणार नाही कोणाला जमीन. हायवेला जमीन आहे आमची, मस्त विकून बसून खाल्ली असते ती, कशाला पाहिजे मरायला पाहिजे होतं. त्या माय माऊलीवर लात मारू नये आणि विकू नये. दोनशे एकाहत्तर रुपये कट होतात बरोबर जीपेचे, तर काय फायदा त्याचा? नाही नाही नाही, दुसऱ्या आपलेच आहेत ना सगळे, सगळ्यांचंच पोट भरायला पाहिजे. इथल्या कुठं कुणाला तरी भेटू दे ना ते गिऱ्हाईक आणि पोट भरू दे ना तो. जरा खाली मंदिराकडे जावा, तिथे दुक हॉटेल आहे त्यांच्याकडे भेटणार. ह्याच्यामुळे नुकसान झालं. बारा नऊ चोवीस म्हणजे तीन हजार रुपये गेल्यासारखे झाले ना. जमीन वडिलोपार्जित आहे, विकू शकत नाही ना, कारण आम्ही घेतलीच नाही जमीन. स्वतःची प्रॉपर्टीच काय बनवली नाही आम्ही. त्यांच्या जमिनीवर आमच्या आजाने आमच्या वडिलांनी ठेवली म्हणून आम्हाला भेटले. आता आम्ही ठेवली तर आमच्या मुलांना भेट. आम्ही आम्ही स्वतः काय घेऊ शकत नाही, ते विकायचा अधिकारच नाही ना आम्हाला. असे नका रस्त्याच्या पुढे ते विकून खातील तरी चालेल, पण आम्ही नाही विकणार. आम्हाला मेहनत करावी लागली तरी चालेल त्यांना पोसायला, पण ते विकणार नाही. एक गुंठा पण नाही, एक इंचभर देणार नाही कोणाला जमीन. आता कसा ज्याचा त्याच्या मनाचा प्रश्न आहे. कसा आहे विषय की तुम्हाला परवडलं तुम्ही दिली. माझं म्हणणं असं आहे की सर्रास आपली जी जन्मभूमी आहे किंवा आपले आपण जिथे शेती करून खाल्ली, आपल्याला जिने लहानाचं मोठं केलं, त्या मायमाऊलीवर लात मारू नये आणि विकू नये, असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यांना आता का सु सुचत नाही कसं हे मला माहिती नाही, पण माझं वैयक्तिक मत आहे सर्रास आपली जमीन विकू नये असं. आपण जर ती प्रॉपर्टी घेतली नाही, आपण केली नाही प्रॉपर्टी, आणि त्या प्रॉपर्टीत आपला विक म्हणजे वडिलोपार्जित असेल तर आपल्याला विकायचा अधिकारच नाही आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे. ते नंतर आम्ही बघायला नसणार ना, असेपर्यंत तर नक्की नाही देणार, असेपर्यंत तर देणारच नाही. कसं काही आलं तरी ते कोणी असू दे मग, नाही तर विकून झाल्या बसून खाल्लं असतं ना एवढं. हायवेला हायवेला जमीन आहे आमची, मस्त विकून बसून खाल्ली असते ती, कशाला पाहिजे मरायला पाहिजे होतं. तर आपण आपली जमीन कधी विकू शकतो? मी ती प्रॉपर्टी तयार करायला पाहिजे माझ्या स्वतःच्या खर्च कमाव कमावणे, मी कमवायला पाहिजे, मी खरं मी घ्यायला पाहिजे, तरच ती जमीन शेत आपण विकू शकतो. आपलं आपलं घेतलेली प्रॉपर्टी वडिलोपार्जित असेल तर अजिबात विकू नये त्यांनी. आणि आता जवळजवळ पुढच्या टायमाला आणि आता ह्याच्यानंतर आपल्या इथे जमिनी कमी राहणार आणि माणसं जास्त वाढणार. कसं आहे, एकाला दोन मुलगे, दोनाचे चार झाले, चाराचे आठ झाले, मग त्यांना पुढे घरसुद्धा भेटणार नाही राहायला. आणि आता ते जमिनी विकून राहिले तर मग काय, एका ठिकाणी राहून राहून वाद निर्माण होणार, क्लेश भांडणं निर्माण होणार. मला एवढीच भेटली, मला तेवढीच भेटली. माझ्या वैयक्तिक मत आहे, मी जर घेतली नाही, माझी वडिलोपार्जित आहे, माझ्या वडिलांनी ठेवली म्हणून मला भेटली, मी ठेवली तर माझ्या मुलांना भेटेल. एक विकू विकू नये हे एक झालं कारण. आणि आपली वै म्हणजे ही जी आहे म्हणजे थोडक्यात आपली आई जशी ती माता आहे ना, अजिबात विकू नये, पुढं कुठच्याही कुठच्याही माणसाला विकू नये बाहेरच्यांना, आणि घरातल्या पण ना, घरातल्यांना पण कोणालाच विकू नये असं माझं. शेती करावी मस्तपैकी आहे, त्याच्यात पोट पे म्हणजे दोन टाईम जेवायला भेटणार. पेजभात जे असेल ना काय तो आपला स्वतःचा असेल, तसं विकत आणायचे नाही. पुढे पुढे आता शेती नाहीच झाली तर आपली शेती आहे, दोन कुणगे जरी केले तर आपल्याला पोट भरणार एवढी शेती, म्हणजे पोट भरू शकतो वर्षभर एवढी शेती आहे ना, तेवढी करायची, म्हणजे टेन्शन नाही, विकत घ्यायचं काय नाही. आता आज तांदूळ आणि आज कसा झाला बघा, किती झाला तांदूळ किलो, साधा किलो असं को कुपनारचे लोक तांदूळ आणतात, खात नाही, नेऊन विकतात पंधरा वीस रुपयाला, आणि ते लोक चाळीस आणि साठला विकतात बाहेरच्यांना, बरोबर? हां, मग मला सांगा पुढे पुढे त्या तांदळाची स्वरूप आणि पेमेंट कि ह्या किती होणार, त्याची किंमत किती होणार? मग तेव्हा शेती असली तर तुम्ही करणार ना शेती, तुम्ही विकूनच टाकली शेती तर तुम्ही काय करणार मला सांगा. म्हणून मेन म्हणजे शेती विकू नये. आणि वैयक्तिक आपली शेती आपण नाही घेतलं नाही, प्लॉ हे काय प्रॉपर्टी आपली केलेली नसेल ना तर विकूच नाही. कारण जमिनी म्हणजे मातृभूमी किंवा आपली आई ह्याच्याबद्दल कळकळ आहे असं थोडक्यात हाच विषय, आणखी काही नाही की तिच्याबद्दल कोणी असं हे केलं ना की जरा जीवाला लागतं.
आणि आता एवढं सगळं आपण हसत हसत बोललो, आता जबरदस्ती पण तुम्हाला हसायला येत नाही.
हो नाही बरोबर नाही, ते कसं आहे नाही, हो ते कसं आहे की त्या माती माती म्हणजे ह्या मातीबद्दल म्हणा किंवा आपल्या आईसारखं सेम त्याच्याबद्दल मनात ती जी ही आहे, म्हणजे काय म्हणतात तिला मा मी सांगू शकत नाही, मनात एक तिच्याबद्दल जे आदर आहेत त्याच्यामुळे जरा असं असं डोकं भनभनतं, म्हणजे डोकं आवड होतं.
जमिनीचा विषय आला तरी लगेच एक्सप्रेशन चेंज झालं.
टिश्यू इकडे मी टिश्यूच शोधत होतो त्यांना द्यायला. पेपर काय होतं चाळीस रुपये किलो, रद्दी द्यायला परवडत नाही हो, म्हणून तो टिश्यू पंधरा रुपये टिश्यू चालतोय ना, एकाला चार वापरले तरी चालतात, पण कोण टिश्यू घ्यायला बघतच नाही, पेपरच मागतात.
काय जातो आम्ही आता?
आणि पेपर चाळीस रुपये किलो, आणि किलोला येते किती, एवढी केवढी रद्दी, एवढी एवढी येते.
दहा जाताचो, अकरा जाताचो दिसता.
चार पेपर घेऊन गेले तर झालं संपलं. आठ दहा जण आहेत, आठ दहा जण आहेत, ह्या दहा जणांनी समजा घेतले तर केलं ना ते फुकट.
माका.
दहा पंधरा जण आलेत ना तर कसं त्यांना पहिल्यांदाच विचारतो बसायच्या अगोदर, बसलेत ना की बाबा तुमचं बिल कसं, एका ठिकाणी का वेगवेगळं? वेगवेगळं आहे तर घ्या, पैसे द्या आणि घ्या आणि बसून खावा. हां पहिलंच ते, नंतर मी नाही एक खाल्ला, मी नंतर दोन खाल्ले वडापाव, असं की हे नको, भांडण नको, क्लेश भांडण काय नको आम्हाला, म्हणून ते पहिलं ना. एका ठिकाणी बिल म्हणून सांगितलं ना काय पंधरा वडापाव आहे, एका टायमाला पंधरा वडापाव द्यायचे, पुन्हा ते संपले की पुन्हा काय सांगतात ते तसं, म्हणजे हां, पैशाचा काय विषयच येत नाही. आता कसं बघा, एक बत्तीस वडापाव झाले, बत्तीस वडापावचे पैसे घेतले ना, आता पुढचे वीस रुपये सोडले सोडा ते, तर सांगतो तुम्हाला. नाही नाही आले ना तरी आम्ही कापणार नाही, आहे तो रेट आमचा, कोणी येऊ दे. हां हां
वीस रुपये आले तरी आम्ही
हां हां असं म्हणताय. तसे आता पाच रुपये, आता आता पाच रुपये ह्यांचे पण सोडलेत ना, कुठे घेतलेत परत हे माणुसकीच्या सदराखाली पाच दहा रुपये जर समजा सोडले तर बाय चान्स कधीतरी आले तर एक आशा असते, बाबा हा इथे जाऊया.
काय परत एक
आता ह्यांचे पंचेचाळीस झाले आणि दहा पंचावन्न झाले, मी पन्नासच द्या म्हणून सांगितले. पाच रुपयाचा विषय नाही, एकतर म्हणजे सुटे नाहीत, दुसरी गोष्ट म्हणजे पाच रुपयाचा विचार करायला गेले तर हे पुढच्या वेळेला येणार नाहीत, तर पंचावन्न सांगितले पंचावन्नच घेतले. लोकल आहेत तेच म्हणतो ना, म्हणूनच ते येणार नाहीत, म्हणणार आहे पंचावन्नच घेतात. सुटे पैशाचा विषय नाही आहे. ह्याच्यात आधी पहिल्यांदा दोनशे एकाहत्तर रुपये महिन्याला कट होतात, ते कसले, हां मग कसले कट होतात हेच समजत नाही. अकरा जानेवारी, अकरा फेब्रुवारी, अकरा डिसेंबर असंच होतं, म्हणजे अकरा तारीखच्या पुढे येत नाही ते, अकरा तारीखलाच कट होतात. मला मेसेज आहे एकशे, माझ्याकडे मेसेज पण आहे, दोनशे एकाहत्तर रुपये कट होतात बरोबर जीपेचे. तर काय फायदा त्याचा? मग ते म्हणतात त्यांची सर्व्हिस चालू आहे, त्याचं ते बिल काढतात असं सांगतात. तर काय बोलणार, ह्याच्यामुळे नुकसान झालं. बारा नऊ चोवीस म्हणजे तीन हजार रुपये गेल्यासारखे झाले. तोडून का बोलत नाही म्हणजे कसं, जास्त करून सध्या मेन म्हणजे कॉम्पिटिशन, पुन्हा आलेलं गिऱ्हाईक पुन्हा येऊ येईल तर ही आशा असते, म्हणून धंद्याला ह्या वाव पण तेवढा नाही ना आता. सगळीकडे चारी बाजूला जो तो हाच करतात धंदा ना, का नाश्त्याचा म्हणा किंवा आणि काय, ते गिऱ्हाईक तुटतं ना, ते तोडू नये सर्रास. हां, अरेला कार्य होतंय नाही असं नाही, पण समोरचा माणूस वागला तसा तर, समोरचा माणूस वाईट वागला तर मग त्याला पर्याय नाही, मग त्याला द्यावंच लागतं तसं. फक्त ही गाडी आता नाश्त्याला थांबली, ही माझ्याकडे जरी नाही आले असते, इथे असते तर मी त्यांना सांगितलं नसतं पुढे जावा म्हणून. हो, मग माझ्याकडे नाही ना, मग त्यांना नाही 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 दुसऱ्या आपलेच आहेत ना सगळे, सगळ्यांचंच पोट भरायला पाहिजे.
तुम्ही म्हणून
समजा जर बायचान्स इथून गिऱ्हाईक गेलं तर पुढे दुसऱ्याला जाऊन भेटणार, इथल्या कुठे कुणाला तर भेटू दे ना ते गिऱ्हाईक आणि पोट भरू दे ना तो. मग माझ्याकडे नसलं ना मी सगळ्यांकडे पाठवतो. कोण गुटखा विचारतं, कोण भाजीपाव विचारतो, भजी विचारतो, कोणाकडे नाही तिकडे नाही, नाही हो तिकडे जरा खाली मंदिराकडे जावा, तिथे दुक हॉटेल आहे त्यांच्याकडे भेटणार आहे, ते सांगायला काय होतं. कारण मलाच गिऱ्हाईक पाहिजे, मीच धंदा करणार, बाकीचे काय उपाशी मारणार.
त्यांनी सांगतात का?
तर ते मी नाही सांगू शकत, मी माझं सांगतो वैयक्तिक. माझ्याकडे नसलं तर मी गिऱ्हाईक कोणाकडे भेटतं ते सांगतो. काही पण विचारू, पेट्रोलपासनं काय म्हणजे तो काय माहिती असलेले सगळे वस्तू सांगतो, कुठे इथे भेटणार नाही, माझ्याकडे नाही म्हणजे इथे नाहीच भेटत असं सांगणार नाही. शेवटी प्रत्येकाचं पोटच आहे ना, प्रत्येक पोटासाठीच करतो. काय करोडपती होणार नाही, धीरूभाई अंबानी होणार नाही, घर चालवायलाच करतो. सगळ्यांना धंदा होऊ दे.
सगळ्यांनाच धंदा होऊ दे ही अपेक्षा, आणखी काय नाही. सर्व्हिस झाली याची, <laughs> एक सर्व्हिसमॅन आहे मी. <laughs> तरी मला वाटतं नाही म्हटलं तरी एकोणनव्वद नव्वद सालापासून करतोय.
इथंच
हो, इथे नाही, इथे हे हल्ली आलो, याला तीन वर्ष आले. खाली होता गाडा, नवीन जुन्या हायवे. शेती करतो. हा होता, शेती करतो. वर्षभर आम्ही काही विकत खात नाही, आमचं स्वतःची नाही, काहीच नाही विकत खात.
त्याचा खाता
फक्त काय बाहेर लागलं सामान, नारळ वगैरे थोडेसे, बाकी काय नाही विकत खात. मग तांदूळ वगैरे विकत खात नाही.
घरीच.
हो, घरचेच ना, शेती करतो ना. उकडा उकडा तांदळाची पेज आणि भात सुरईच. आता सुरई होतात ना तांदूळ. हो, देतो हा पाणी. सुरई होतात ना आता. भाज्या तर काय पाहिजेत ना लहान मुलांना.
नाही नाही
शेतात नाही भाज्या, इकडे भाज्या कुठे नाही ना, आम्हीच करतो. खंडाला वगैरे देत नाही. नाही केले तरी खंडाला नाही. खंडाला आमची आमची आम्ही शेती खंडाला देत नाही.
का?
आम्ही शेतकरी आहोत ना, शेतकरी सर्रास खंडाला देत नाही. हां, तीन तीन चार पाच सहा. हां, असं हा एवढाच टाकायचा, एवढाच टाका. हा चालतोय आम्हाला. <laughs>